अपडेट समोर येते. खरं तर दुःखद बातमी, विमान अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. डीजीसीएनं ही माहिती दिलेली आहे. अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. वृत्तसंस्थांनी ही माहिती आता प्रसारित केलेली आहे. खरं तर अत्यंत दुःखद बातमी म्हणावी लागेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आहेत आणि माध्यमांच्या माहितीनुसार आता अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री होते असं म्हणावं लागेल. अत्यंत दुःखद बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी. राज्याच्या उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाल्याची माहिती वृत्तसंस्थांकडून दिली जाते. अजित पवार हे केवळ राज्याचे उपमुख्यमंत्री नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यातल्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये मोठा वावर असलेलं असं अजित पवार हे व्यक्तिमत्व. राज्यातले अनेक सामाजिक संस्था, अनेक औद्योगिक संस्था, अनेक आर्थिक बाबींशी निगडीत असलेल्या अनेक संस्थांवर महत्त्वाच्या पदावर असलेले अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची ही बातमी सध्या समोर येते.
शिकूया एआयची क्रांती, चला करूया MSCIT.